महागडा ठरल्यानंतर तेरसे बांबर्डे संघाकडून महत्वाचो गोलंदाज बॉलिंग मार्कवर. सावध सुरुवात, बॉलिंग मार्कवर नारायण ह्यो नवीन गोलंदाज. आदित्य आणि साहिलचा कौतुक करूचा तेवढा थोडा, कारण कौतुकास्पद कामगिरी. सुरुवातीच्या पहिल्या षटकात मोठे फटके आणि त्यामुळे धावसंख्या सुसाट वेगात चौदा धावेवर. मुळात टाकलेलो चेंडू, खोलवर टप्प्याचो चेंडू उधळून काढण्याचा प्रयत्न, सरळ बॅटचो फटको, क्षेत्ररक्षकापर्यंत जोपर्यंत चेंडू पोचतोलो एक रन झालो पूर्ण. धावसंख्येत झालेलो एक ने पुन्हा बदल, स्कोरबोर्ड पंधरा धावेवर. पहिलो बॉल सिंगल आणि त्यानंतरच्या पाच चेंडूवरती कशा प्रकारे विचार करत फलंदाज फलंदाजी करतलो त्याकडे लक्ष. मोठो फटको खेळण्याचा प्रयत्न, कव्हरच्या दिशेने चेंडूचो प्रवास, डीप मध्ये असलेलो क्षेत्ररक्षक चेंडूची परती करण्यासाठी चेंडूची फेकी करेपर्यंत दोन रन सुद्धा झाले पूर्ण. चांगला तालमेल, रनिंग बिटवीन विकेट आणि त्याच्या जोरावर धावफलक पुन्हा एकदा या दुहेरी रन्सान सतरा धावेवर. दुसरा षटक दोन चेंडू सरल्यानंतर वेगळ्या ऍक्शननी बॉलिंग मार्कवर. मोठो फटको, तगडो प्रहार, आडव्या बॅटचो फटको, डीप मिड विकेटच्या कपाळावर सून चेंडू फरार, अगदी वावराच्या दिशेन, षटकाराच्या दिशेन सीमापार. जी पी मंगलमूर्ती संघाचे संघमालक सर्वे सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत. सरांना विनंती असेल, सन्माननीय गुरु पेंडुरकर साहेब यांचं पुन्हा एकदा शुभागमन होत आहे. साहेब आपणास विनंती, आपण आमच्या मान्यवर कक्षेत आमच्या मंचाची शोभा वाढवा. धावफलक धावसंख्या तेवीस वर, ट्वेंटी थ्री वर. पहिले तीन चेंडू, त्यातील दोन चेंडूवर ते तीन रन्स खर्च झाले. तिसऱ्या चेंडूवर ते इलेलो षटकार आणि त्यानंतर धावफलक तेवीस वर. फलंदाजी कशी करायची तर त्या आदित्यने दाखवला. प्रत्येक चेंडूवर मोठे फटके घ्यायचं, धावसंख्याचो डोंगर रचण्याचो अगदी प्रयत्न परुळे संघाकडून. मोठो फटको खेळण्याचा प्रयत्न, झेलचीची संधी, गडी गारद, फॉलो थ्रू मध्ये पकडलेलो झेल आणि त्यानंतर विकेट सुद्धा. त्यासोबत आमचे सन्माननीय गुरु पेंडुरकर साहेब उपस्थित, दिनेशजी वारंग साहेब यांच्या शुभ हस्ते आणि राजू नाईक यांच्या शुभ हस्ते त्यांना हे सन्मान चिन्ह या स्पर्धेचं दिलं जात आहे. खूप खूप स्वागत सर आपलं पुन्हा एकदा. धावफलक धावसंख्या तेवीस रन्सांवर, ट्वेंटी थ्री वर. चार चेंडू सरल्यानंतर धावफलक तेवीस. अपेक्षा होती सुरुवात कमाल करायची आणि तीच कमाल केली आदित्यने, परंतु त्यानंतर मोठो फटको खेळण्याच्या नादात फटको अगदी अंगलटी आणि शेवटच्या क्षणार्धात विकेटची पतन. पहिलो बळी गारद केलो, पहिलो मोठो धोको संघाक परुळे. धावसंख्या तेवीस वर आणि वैयक्तिक एकवीस धावेची खेळी आदित्यच्या बॅटमधून. मोठ्या स्क्रीनवर युट्यूबच्या माध्यमातून सुद्धा सामन्याची मजा घेताना प्रेक्षक.
पुढील चेंडू होतो मोठो फटको खेळण्याचा प्रयत्न. रिव्हर्स स्वीपचो फटको फसल्यानंतर किती रन्स मिळतले त्याकडे लक्ष होते आणि अगदी जॅगवारचो स्पीड, चित्त्याची चपळाई आणि त्या स्पीडात घेतलेले दोन रन. त्यानिशी धाव फलक पुन्हा एकदा पुढे सरकताना पंचवीस रन्स. पाव शतक संघाचा झाला पूर्ण. एकीकडे परुळे संघ, त्याच्या बाजूक अजून एक तगडो संघ. कोण सामनो जिंकतलो, तेरसे बांबर्डे संघ की दिशांत स्पोर्ट परुळे संघ? दोन मातब्बर संघामध्ये ही लढत. दोन षटकांचो खेळ झालो तो समाप्त. दोन षटकांच्या अखेरी धावफलक सव्वीस वर एका गड्याच्या मोबदल्यात दिशांत स्पोर्ट परुळे संघाची धावसंख्या.